आपण सोशल मीडिया नेहमीच वापरत असतो. स्वतःचं आणि इतरांचं आयुष्यही सोशल करून त्यावर शेअर करत असतो. मग यासोबतच ट्रोलिंग, फेक न्यूज, डेटा चोरी यासारख्या गोष्टी घडतात आणि त्यामुळं नकारात्मक प्रभाव पडताना दिसतो. पण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, नकारात्मक आणि सकारात्मक. सर्वत्र नकारात्मकतेचाच मारा होत आहे अशा भ्रमातनं बाहेर पडत आज आपण सोशल मीडियाची सकारात्मक बाजू पाहणार आहोत. नमस्कार, मी सिया चोबे आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटचा हा विशेष रिपोर्ट. सोशल मीडियावरील नकारात्मकता टाळता कशी येईल हे आधी समजून घेऊया. जेव्हा आपण एखादी स्टोरी किंवा पोस्ट टाकतो तेव्हा आपली अपेक्षा असते की भरपूर लाईक्स मिळावेत, जास्तीत जास्त व्ह्यूज यावेत. पण आपण फक्त जगासाठी पोस्ट करतो का? आपला आनंदही तितकाच महत्त्वाचा असतो ना? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमेंट्स. नकारात्मकता पसरवण्याचं एक महत्त्वाचं कारण. एखाद्याच्या पोस्ट खाली ब्युटिफुल किंवा गुड लिहिणं कठीण नाही, पण तरीही इतरांच्या आयुष्यात डोकावून त्यांच्यावर टीका करणं मात्र खूप सोपं मानलं जातं. अनेकदा लोक न ठाऊक असलेल्या गोष्टींवरही नकारात्मक प्रतिक्रिया देतात, ज्यामुळे युजर्सना पोस्ट करताना भीती वाटते. पण सकारात्मक बोलणं खरंच इतकं कठीण आहे का? सोशल मीडिया मुळात लोकांनी एकत्र यावं, एकमेकांच्या आवडी निवडी जाणून घ्याव्यात, एकमेकांशी संवाद साधावा यासाठी आहे. तो इतकं सुंदर प्लॅटफॉर्म आहे की जर योग्य पद्धतीने वापर केला तर आपण खूप छान गोष्टी शिकू शकतो. लेखन, चांगले विचार, सकारात्मक विचारसरणी असलेल्या लोकांना फॉलो करणं, मेडिटेशन आणि आध्यात्मिक ग्रुप्समध्ये सहभागी होणं यामुळे सोशल मीडिया अधिक चांगल्या प्रकारे वापरता येतो. आपल्या अल्गोरिदम नेहमी अशा गोष्टी निवडतो ज्या आपल्याला आवडतात आणि सतत पाहाव्याशा वाटतात. म्हणूनच आपण सोशल मीडियावर उघडताच आनंद वाटेल अशा गोष्टी फॉलो कराव्यात, कारण आपण जे पाहतो ते सोशल मीडिया आपल्याला पुन्हा पुन्हा दाखवत असतं. अर्थात सोशल मीडियावर विनाकारण उपदेश करणं टाळायला हवं आणि स्वतःच्या विचारशक्तीचा योग्य वापर करायला हवा. आरोग्य, जीवनशैली, करिअर या संदर्भात अनेक जण मार्गदर्शन करतात, पण योग्य व्यक्ती ओळखूनच त्यांना अनुसरण करणं गरजेचं आहे. तसेच आपण इतरांनाही चांगल्या गोष्टी दाखवू शकतो. उदाहरणार्थ मजेशीर मीम शेअर करणं, रिलेटेबल पोस्ट शेअर करणं आणि सकारात्मकता पसरवणं. जर एखादा चुकीचा किंवा दिशाभूल करणारा कंटेंट असला तर त्याला रिपोर्ट करणं किंवा not interested option निवडणं हा योग्य पर्याय ठरू शकतो. सोशल मीडिया केवळ करमणुकीसाठी नसून मानसिक आरोग्यासाठीही उपयुक्त ठरू शकतो. अनेक मानसोपचार तज्ज्ञ येथे मोफत सल्ला देतात. काही पोस्ट आणि हॅशटॅगमुळे पर्यावरण बचावासाठी मोठ्या मोहिमा यशस्वी होत आहेत. म्हणूनच मित्रांनो, सोशल मीडियाला केवळ नकारात्मक दृष्टिकोनातून पाहू नका. जर योग्य वापर केला तर तो तुमचं आयुष्य बदलू शकतो. मदत, शिक्षण, व्यवसाय, आरोग्य आणि पर्यावरण, for everything social media can be a powerful tool. सकारात्मकता नेहमी कुठे, कशी आणि कोणाला सर्वाधिक फायदा होऊ शकते हे जाणून घेऊयात.
कोविड काळ आठवतोय? सोशल मीडियामुळे हजारो लोकांना ऑक्सिजन, औषधे आणि बेड्स मिळाले, केवळ एका ट्विटरच्या पोस्टच्या माध्यमातून. ही देखील सोशल मीडियाचीच एक बाजू आहे. सोशल मीडिया हा केवळ टाइमपास करण्याचं साधन नाही, तर एक ताकदवान प्लॅटफॉर्म आहे. योग्य पद्धतीने वापरल्यास तो ज्ञान वाढवतो, संधी उपलब्ध करून देतो आणि जगाशी जोडतो. मात्र त्याचा अतिरेक आणि चुकीचा वापर टाळणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा सकारात्मक वापर करा, नवीन कौशल्य शिका, प्रेरणा घ्या आणि इतरांनाही चांगल्या दिशेने मार्गदर्शन करा. कारण शेवटी सोशल मीडिया कसा वापरायचा हे आपल्या हातात आहे.